Hi friends, welcome back to Zatpat English, जिथं आपण इंग्रजी शिकतो मराठी भाषेमधून. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे स्ट्रक्चर बघणार आहोत. यांचा उपयोग आपण स्पीकिंगमध्ये नेहमी करत असतो. चला तर हे कुठकुठले स्ट्रक्चर आहेत ते आपण एकदा बघूयात. Is am are plus about to, is am are plus able to, is am are plus willing to, is am are plus fond of, is am are plus afraid of, is am are plus capable of, is am are plus yet to, is am are plus keen on. तर अशा प्रकारचे हे स्ट्रक्चर आहेत. यांचा यूज कसा करायचा, कुठलं स्ट्रक्चर केव्हा वापरायचं, त्याचा अर्थ काय होतो, ते सर्व काही आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. So let's begin this video. सुरुवातीला पहिले स्ट्रक्चर आहे is am are plus about to आणि त्यानंतर आपल्याला यूज करायचं आहे व्हर्बचं फर्स्ट फॉर्म. आणि मराठीमध्ये याचा अर्थ असतो एखादी क्रिया करण्याच्या बेतात असणे किंवा करणार असणे. अशा प्रकारचा जेव्हा मराठीमध्ये अर्थ असेल की एखादी क्रिया आपण करायच्या तयारीत असू किंवा करणारच असू, तर अशा वेळेस आपल्याला या स्ट्रक्चरचा उपयोग करायचा आहे. चला आता आपण काही एक्झाम्पल्स बघूयात. ते निकाल जाहीर करण्याच्या बेतात आहेत. तर हे वाक्य इंग्लिशमध्ये याप्रमाणे होईल, They are about to announce the result. They are about to announce the result. ते तुम्हाला भेटण्याच्या बेतात आहेत. They are about to meet you. They are about to meet you. तो जाण्याच्या बेतात आहे. He is about to go. He is about to go. आम्ही तिला विचारणार आहे. We are about to ask her. We are about to ask her. ती मला फोन करण्याच्या बेतात आहे. She is about to call me. She is about to call me. Ram पुस्तक विकण्याच्या बेतात आहे. Ram is about to sell the book. Ram is about to sell the book.
यानंतर पुढील स्ट्रक्चर आहे is am are plus able to आणि त्यानंतर आपल्याला यूज करायचा आहे व्हर्बचं फर्स्ट फॉर्म. आणि मराठीमध्ये या स्ट्रक्चरचा अर्थ होतो एखादी क्रिया करण्यास समर्थ असणे, शक्य असणे, सक्षम असणे. जेव्हा अशा प्रकारचा अर्थ मराठी वाक्यांमधून निघत असेल तर त्यावेळेस आपल्याला या रचनेचा उपयोग करायचा आहे. चला आता आपण काही एक्झाम्पल्स बघूयात. मी इंग्रजी वाचू शकतो किंवा मी इंग्रजी वाचण्यास सक्षम आहे. हे वाक्य इंग्लिशमध्ये याप्रमाणे होईल. I am able to read English. I am able to read English. तो वेगाने पळण्यास सक्षम आहे किंवा तो वेगाने पळण्यास समर्थ आहे. He is able to run fast. He is able to run fast. ती शर्यत जिंकण्यास समर्थ आहे. She is able to win the race. She is able to win the race. मी त्याला हरवू शकतो, अर्थात माझ्यामध्ये ती क्षमता आहे. जेव्हा एखाद्यामध्ये क्षमता असेल ती व्यक्त करण्यासाठी एबल टूचा यूज हा करायचा असतो. मी त्याला हरवू शकतो अर्थात माझ्याकडे त्याला हरवण्याची क्षमता आहे. हे वाक्य इंग्लिशमध्ये याप्रमाणे होईल. I am able to defeat him. I am able to defeat him. तो कार खरेदी करू शकतो. He is able to buy a car. He is able to buy a car. ते कार चालवू शकतात. They are able to drive a car. They are able to drive a car. यानंतर पुढील स्ट्रक्चर आहे is am are plus willing to आणि त्यानंतर यूज करायचं आहे व्हर्बचं फर्स्ट फॉर्म. आणि मराठीमध्ये या रचनेचा अर्थ होतो एखादे काम करण्याची इच्छा होत आहे किंवा इच्छा आहे. अशा प्रकारचा अर्थ मराठीमध्ये असेल तर तेव्हा आपल्याला या रचनेचा, या स्ट्रक्चरचा उपयोग करायचा आहे. चला आता आपण काही एक्झाम्पल्स बघूयात. आज त्याची मीटिंगला उपस्थित राहण्याची इच्छा आहे. He is willing to attend the meeting today. He is willing to attend the meeting today. नोकरीसाठी नवीन कौशल्य शिकण्याची तिची इच्छा होत आहे. She is willing to learn new skills for the job. She is willing to learn new skills for the job. त्याची गावाला जाण्याची इच्छा होत आहे. He is willing to go to village. He is willing to go to village.
आमची आज पिकनिकला जाण्याची इच्छा आहे. We are willing to go to picnic today. We are willing to go to picnic today. त्यांची नवीन भाषा शिकण्याची इच्छा होत आहे. They are willing to learn a new language. They are willing to learn a new language. तिची त्याला भेटण्याची इच्छा होत आहे. She is willing to meet him. She is willing to meet him. यानंतर पुढील स्ट्रक्चर आहे is am are plus fond of plus व्हर्बचं I N G form इथं आपल्याला यूज करायचा आहे. मराठीमध्ये याचा अर्थ असतो एखादे काम करण्याची आवड असणे. हे व्यक्त करण्यासाठी या प्रकारच्या स्ट्रक्चरचा यूज करायचा असतो. चला आता आपण काही एक्झाम्पल्स बघूयात. मला नवीन गाणी ऐकण्याची आवड आहे. हे वाक्य इंग्लिशमध्ये याप्रमाणे होईल. I am fond of listening to new songs. I am fond of listening to new songs. त्यांना नवीन भाषा शिकण्याची आवड आहे. They are fond of learning a new language. They are fond of learning a new language. तिला स्वयंपाक करण्याची आवड आहे. She is fond of cooking food. She is fond of cooking food. मला सकाळी लवकर उठायला आवडत नाही. आता निगेटिव्ह सेंटेन्स आहे ते आपण बघूयात. I am not fond of waking up early in the morning. I am not fond of waking up early in the morning. तिला पुस्तके वाचण्याची आवड आहे. She is fond of reading the books. She is fond of reading the books. त्याला क्रिकेट खेळण्याची आवड आहे. He is fond of playing cricket. He is fond of playing cricket. यानंतर पुढील स्ट्रक्चर आहे is am are plus afraid of आणि त्यानंतर यूज करायचं आहे व्हर्बचं I N G form. मराठीमध्ये याचा अर्थ होतो एखाद्या गोष्टीची भीती वाटणे किंवा करायला घाबरणे. अशा वेळेस आपल्याला या रचनेचा, या स्ट्रक्चरचा उपयोग करायचा आहे. चला आता आपण काही एक्झाम्पल्स बघूयात. मला चुका होण्याची भीती वाटते. I am afraid of making mistakes. I am afraid of making mistakes.
त्यांना परीक्षेत नापास होण्याची भीती वाटते. They are afraid of failing the exam. They are afraid of failing the exam. तिला अंधारात जाण्याची भीती वाटते. She is afraid of going into the dark. She is afraid of going into the dark. तिला ट्रेनची भीती वाटते. She is afraid of trains. She is afraid of trains. त्याला परीक्षेची भीती वाटते. He is afraid of exams. He is afraid of exams. मोहनला अभ्यासाची भीती वाटते. Mohan is afraid of studies. Mohan is afraid of studies. यानंतर पुढील स्ट्रक्चर आहे is am are plus capable of plus व्हर्बचं I N G form आणि याचा अर्थ असतो योग्य असणे किंवा समर्थ असणे. चला आता काही एक्झाम्पल्स आपण बघूयात. मी हे प्रकरण हाताळण्यास सक्षम आहे. I am capable of handling this matter. I am capable of handling this matter. तो इंग्रजी बोलण्यास सक्षम आहे. He is capable of speaking English. He is capable of speaking English. आम्ही नोकरी करण्यास योग्य आहोत. We are capable of doing the job. We are capable of doing the job. मी त्याला मदत करण्यास सक्षम आहे. I am capable of helping him. I am capable of helping him. ती नवीन कौशल्य शिकण्यास सक्षम आहे. She is capable of learning new skills. She is capable of learning new skills. Me car चालवण्यास सक्षम आहे. I am capable of driving a car. I am capable of driving a car. यानंतर पुढील स्ट्रक्चर आहे is am are plus yet to आणि व्हर्बचं फर्स्ट फॉर्म यूज करायचं आहे. मराठीमध्ये याचा अर्थ आहे एखादे काम करायचे बाकी असणे, तेव्हा आपण या स्ट्रक्चरचा यूज करायचा आहे. माझे काम करणे बाकी आहे किंवा मला अजून काम पूर्ण करायचे आहे. I am yet to complete the work. I am yet to complete the work. त्याला अजून पैसे मिळणे बाकी आहे. He is yet to receive the payment. He is yet to receive the payment. मला अजून त्याला मदत करणे बाकी आहे. I am yet to help him. I am yet to help him.
माझे अजून तिथे जाणे बाकी आहे. I am yet to go there. I am yet to go there. तिचा अजून स्वयंपाक करणे बाकी आहे. She is yet to cook the food. She is yet to cook the food. मला अजून तिला फोन करणे बाकी आहे. I am yet to call her. I am yet to call her. यानंतर शेवटचे आपले स्ट्रक्चर आहे is am are plus keen on आणि त्यानंतर आपल्याला यूज करायचा आहे व्हर्बचं I N G form. जेव्हा आपण एखादी क्रिया करण्यास उत्सुक असतो त्यावेळेस आपल्याला या स्ट्रक्चरचा यूज करायचा आहे. चला आता आपण काही एक्झाम्पल्स बघूयात. मी माझे कौशल्य सुधारण्यास उत्सुक आहे. I am keen on improving my skills. I am keen on improving my skills. ती नवीन फोन विकत घेण्यास उत्सुक आहे. She is keen on buying a new cellphone. She is keen on buying a new cellphone. मी इंग्रजी शिकण्यास उत्सुक आहे. I am keen on learning English. I am keen on learning English.